नमस्कार, आणि आपण पुन्हा एकदा घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ मित्रांनो. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत की YouTube channel जेव्हा आपण चालू करतो, YouTube channel चालू करताना काय कित्येक लोकांना तरी YouTube चॅनलचे जे नियम आहेत, यूट्यूबचे जे काही नियम आहेत ते नियमच माहिती नसतात आणि ते असेच आपले कष्ट करत असतात. YouTube चॅनलचे व्हिडिओ बनवतात, वर्ष 2 वर्ष कष्ट करत राहतात. जेव्हा चॅनल मॉनिटाईज होत असतं, कित्येक जणांचं चॅनल मॉनिटाईज होताना खूप प्रॉब्लेम येतात आणि कित्येक जणांचं चॅनल मॉनिटाईज होतं पण त्यानंतर देखील त्यांची अर्निंग कमी होते आणि मग त्याच्यानंतर त्यांना प्रश्न पडतो, अरे मला एवढीच अर्निंग कसं काय झाली, मी तर आज 2 वर्ष झालं कष्ट करतोय. ह्या प्रश्न आपण सोडवणार आहे, तर ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला पाहू आपण की यूट्यूबचं चॅनल चालू करताना किंवा ते रन करताना कोणती काळजी घेणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, हा तुम्हाला वाटत असेल की आज अचानक हा नवीन विषय आपण कसं काय आणला, तर काल काय झाले, मी असंच सहज मित्रांसोबत बसलेलो होतो, तर त्यातच एक माझा एक मित्र आहे, तर मित्राचा भाऊ येतो छोटा, तर त्यांनी एक YouTube channel open केलं आहे मित्रांनो. 2 वर्षापासून तो YouTube channel चालवतोय ते. तर तो त्याच्यावरती गेमिंगचं जे काही तो PUBG वगैरे खेळतो तर त्याचे व्हिडिओ तिथं पोस्ट करत असतो. तर सहज बसल्या बसल्या मी त्याला म्हटलं की बाबा तुझं YouTube channel कसं चालू आहे, तर तो मला म्हटला ठीक आहे, चांगलं चालू आहे वगैरे. त्याचा 2000 तास व्ह्यू टाईम वगैरे, 1000 सबस्क्राईब वगैरे झालेलं आहे. तर मग मी त्याला म्हटलं की तुला यूट्यूबबद्दल नियम माहिती आहेत का, रोज एक नवीन नियम येतो यूट्यूबचा, तर तुला नियम माहिती आहे का बाबा? तर तो मला म्हटला की हा, मला नियम माहिती आहेत की 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तास व्ह्यू टाईम झाल्यानंतर आपल्याला अर्निंग सुरू होते. तर त्याचा हा जो गैरसमज होता, तो त्याला असं वाटत होतं की आपण 1000 तास सबस्क्रायबर केले आणि 4000 तास व्ह्यू टाईम केला की ॲटोमॅटिकली आपल्याला पैसे चालू होतात, परंतु असं काहीच नसतं मित्रांनो. तर त्याला मी काल म्हणलं की बाबा आता म्हणजे त्याला असं वाटलं की त्याचा 2000 तास व्ह्यू टाईम झालेला आहे आणि आता अजून 2000 तास झाल्यानंतर पैसे येतील, 4000 तासाचे पैसे येतील. पण मित्रांनो, तुम्ही समजून घ्या की यूट्यूब पैसे पे कसं करतं. तुम्ही जर अभ्यास केला तर यूट्यूब तुम्हाला केवळ 365 दिवसाचे पैसे तुम्हाला देतं. 365 दिवसामध्ये जेवढा काही तुमचा व्ह्यू टाईम आला असेल तेवढ्याच व्ह्यू टाईमचे पैसे तुम्हाला यूट्यूब देतं. म्हणजे आज जर तुम्ही, आज मी व्हिडिओ शूट करतोय 28 फेब्रुवारीला, 28 फेब्रुवारीला जर मी एखादा व्हिडिओ पोस्ट केला तर 365 दिवसापर्यंत आजच्या व्हिडिओवरती जे काही व्ह्यूज येतील त्याचेच पैसे यूट्यूब मला देईल. तर त्याला असं वाटत होतं की आता मी त्याला म्हटलं की तू जो व्हिडिओ टाक, तुला 2000 तास जो टायमिंग आहे तो 2 वर्षाचा टायमिंग आहे, म्हणजे मिनिमम ते 365 दिवसाच्या वरती गेलेलं आहे, तर त्याच्यावरती त्याला काहीच अर्निंग येणार नाही. तर ते मी त्याला समजून सांगितलं की बाबा असं असं आहे, तेव्हा त्याला कळालं की अरे असं देखील असतं. नाहीतर तो इतक्या दिवस असंच तो कष्ट करत होता, खूप मेहनत लागते मित्रांनो व्हिडिओ बनवण्यासाठी. त्याच्यामुळं मला असं वाटलं की आपले कित्येक मराठी बांधव असतील ज्यांना यूट्यूब ते रन करत असतील, नंतर मॉनिटायझेशन टायमिंगला त्यांना खूप अडचण येईल. त्याच्यामुळं तुम्हाला यूट्यूबचे जे काही नियम आहेत ते तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. तर पहिल्यांदा आपण डिस्कशन केलं की यूट्यूब जे आहे ते फक्त 365 दिवसाचं जे काही व्ह्यूज टायमिंग असेल त्याच्यावरती आपल्याला पैसे देतं. त्याच्यानंतर दुसरा जर कोणता नियम असेल तर तो असा आहे की मित्रांनो, जर तुमचं चॅनल समजा मॉनिटाईज झालं, मॉनिटाईज झाल्यानंतर तुम्हाला फर्स्ट अर्निंग आली, तर आज समजा 28 फेब्रुवारीला तुमचं चॅनल जर मॉनिटाईज झालं तर पुढच्या 28 फेब्रुवारीपर्यंत म्हणजे इथून पुढे 365 दिवस परत तुमचा 4000 तास व्ह्यू टाईम झाला पाहिजे मित्रांनो. केवळ एकदा चॅनल मॉनिटाईज झालं म्हणजे पुढच्या 365 दिवसामध्ये परत तुमचा 4000 तास व्ह्यू टाईम होणं गरजेचं आहे, नाहीतर यूट्यूब जे आहे तुमचं चॅनल परत एकदा डिमॉनिटाईज करतं मित्रांनो. एकदा चॅनल मॉनिटाईज झालं म्हणजे ते आयुष्यभर मॉनिटाईज राहील असे नाही मित्रांनो. तर माझा जो मित्र आहे तो जास्त करून तर शॉर्ट्स टाकत असतो, आज 2 वर्ष झाले तर तो शॉर्ट्स टाकत असतो. तर त्याचे शॉर्ट्स जे असतात त्याचे गेमिंगचे वगैरे, तर ते मी त्याला विचारलं तू किती टायमिंगचं टाकतो, तर शॉर्ट्सला नियम असा आहे मित्रांनो की तुम्ही जर शॉर्ट्स जास्त टाकत असतील तर तुम्हाला शॉर्ट्सला मिनिमम काय 6 मिलियन व्ह्यूज काहीतरी तुम्हाला पाहिजे असतात, आणि ते पण केवळ 90 दिवसाच्या आतमध्ये मित्रांनो. तुम्हाला 90 दिवसामध्ये तेवढे व्ह्यूज आले पाहिजे तरच यूट्यूब तुम्हाला त्याचे पैसे तुम्हाला देतं. आणि आपण बघितलं लॉंग व्हिडिओचं 365 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला जे काही व्ह्यूज येतील त्याचेच पैसे यूट्यूब तुम्हाला देतं. त्याच्यानंतर मॉनिटायझेशन टायमिंगला जर काही अडचण येत असतील तर मित्रांनो तुम्ही कुणाचेही दुसऱ्यांची व्हिडिओ घेता, तुमच्या व्हिडिओमध्ये दुसऱ्यांचा व्हिडिओ घेतला, दुसऱ्यांचं व्हॉइस, गाणे काही घेतलं मित्रांनो, तर त्याच्यावरती तुम्हाला कॉपीराईट येतं मित्रांनो. कंटिन्युअसली जर तुम्ही तुमचं कॉपीराईटचं ते दुसऱ्यांचं घेऊन तुम्ही अपलोड करता किंवा तुमचे 10 मिनिटाचे व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये 2 मिनिटाचा व्हिडिओ दुसऱ्याचा आहे तरीसुद्धा तुमचं चॅनल मॉनिटाईज होत नाही मित्रांनो, तुमची सगळी मेहनत वाया जाती. त्याच्यामुळे मित्रांनो दुसऱ्यांचं कंटेंट घेताना तुम्ही थोडा विचार करा आणि जे काही असेल मटेरियल ते आपलं स्वतः क्रिएट करा, थंबनेल असेल काही असेल, लोकांचं मित्रांनो तुम्ही कधीच घेऊ नका, त्या ठिकाणी तुमची मेहनत जी आहे ते मेहनत वाया जाईल. आणि त्याचप्रमाणे यूट्यूबवरती व्हिडिओ बनवत असताना यूट्यूबच्या काही सेटिंग आहेत तर त्या यूट्यूबच्या सेटिंग देखील तुम्हाला करणं गरजेचं आहे, त्याचा एक सेपरेट व्हिडिओ आपला बनवू शकतो. तर आज तुम्ही एवढं समजून घ्या की आणि मला कित्येक जणांचे प्रश्न येतात मित्रांनो की तुम्ही नवीन यूट्यूब चॅनल चालू केलं, यूट्यूब चॅनल नवीन चालू केलं की तुमचं जे यूट्यूब आहे, यूट्यूब मोबाईलचं, त्याच्यामध्ये तुम्हाला व्ह्यूज जास्त दाखवतात किंवा कमी दाखवतात आणि तुमचं यूट्यूब स्टुडिओ जे आहे त्या यूट्यूब स्टुडिओमध्ये जे तुमचे व्ह्यूज आहेत ते कमी जास्त दाखवतात, म्हणजे डेटा डिफरन्स असतो. तर तसं जर झालं मित्रांनो तर काही घाबरायचं कारण नाही आहे की डेटा जो आपला रेग्युलर डेटा आहे, लाईव्ह डेटा आहे, तो अपडेट होण्यासाठी काही वेळ लागतो. 72 तासाचा कालावधी त्यासाठी आहे. 72 तासाच्या आतमध्ये तुमचा तो डेटा जो आहे तो डेटा एकदम बरोबर होऊन जातो त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं तशा कारणामध्ये घाबरायचं काही कारण नाही आहे. तुम्ही छोटीशी काही गोष्ट झाली तर लगेच तुम्ही YouTubeवर जाता, व्हिडिओ सर्च करता, काही करता, मग त्याच्यामुळं तुमचं काय होईल, ते मॉनिटायझेशन टायमिंगला प्रॉब्लेम होईल मित्रांनो. काही झालं तर तुम्ही कोणतीही गोष्ट असेल कमेंट करून मला सांगा, आपण त्याचं उत्तर तुम्हाला निश्चित देऊ. थोडा वेळ लागेल पण निश्चित आपण तुम्हाला त्याचं उत्तर देऊ. पूर्ण सपोर्ट करायचा आमचा प्रयत्न असेल तुम्हाला मित्रांनो. तर ही व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. आणि मित्रांनो तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळं काय होतं की आम्हाला देखील उत्साह वाढतो नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणण्याचा. आणि तुम्हाला देखील जर कोणता प्रश्न असेल, कोणती व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर तो तुमचा जो टॉपिक असेल तो टॉपिक आम्हाला कमेंटमध्ये कळवा, तर त्याच्यावरती देखील आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद मित्रांनो.